नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. निवडणुकीत भाजपाला बसला मोठा झटका. तर याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आगामी लोकसभा निवडणूक कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत भाजप भाजप प्रणित एन डी ए आणि इंडिया आघाडी यांच्यात थेट लढत होणार असल्याचे तात्पुरती धक्कादायक सर्वे समोर आला आहे. या सर्वेक्षणात भाजप प्रणित एन डी एला मोठा धक्का बसला आहे, तर इतर आघाडीला काहीसा दिलासा मिळाला. त्यामुळे नेमकं सर्वेत काय आहे हे जाणून घेऊयात. तर या सर्वेत देशातील कोणत्या पक्षाला किती लोकांची पसंती आहे या संदर्भाला सर्वे केला गेला. या सर्वेनुसार भाजप प्रणित एन डी एला त्रेचाळीस टक्के लोकांची पसंती दर्शवली, तर विरोधकांच्या इंडिया आघाडीला पंचेचाळीस टक्के लोकांची पसंती मिळाली. तसेच देशभरातील इतर पक्षांना म्हणजेच अपक्षांना तीन टक्के लोकांची पसंती मिळाली आहे, तर दहा टक्के लोकांना कोणत्याही पक्षाला निवडून आणले नाही. एकूण या सर्वेतून भाजपाला मोठा धक्का बसला, कारण एन डी एला त्रेचाळीस टक्के लोकांची पसंती आहे, तर विरोधकांच्या इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के लोकांची पसंती दर्शवली आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला मोठा दिलासा मिळत मिळाला. जनतेला दिलेला कौल पाहता आगामी निवडणुकीत दोन पक्षांमध्ये तडकाफडकी फाईट होण्याची शक्यता आहे. तर दरम्यान सकाळ माध्यमाने केलेल्या या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकांना लोकसभा विधानसभा निहाय विभागून सर्वेक्षण करण्यात आले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी.